हॅलो गाईज, मी प्रज्ञा, Pradnya's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे धपाटे. तर नवरात्र चालू आहे, हो की नाही? तर आमच्याकडे काय आहे ना, नवरात्रीला ना उपवास सुटतात ना त्या दिवशी धपाटे बनवले जातात. तर असंच म्हटलं धपाट्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. आमच्याकडे ह्या पद्धतीने धपाटे बनतात. तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण पटकन धपाटे बनवायला घेऊयात. तर मी इथे धपाट्याचे पीठ आहे ना ते चक्कीमधून दळून आणलेलं आहे. मी कोणते कोणते साहित्य काय काय म्हणजे दळून आणलेलं आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन जरूर बघा. तर मी हे बघा पीठ घेतलेलं आहे धपाट्याचं. तर त्याच्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे, दीड चमचा ओवा टाकला, एक चमचा हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. तसंच मी मिरच्यांचा खरडा केलेला आहे. दहा बारा मिरच्या घ्यायच्या आहेत, छान भाजायच्या तेल टाकून. लसूण जास्त घालायचा आहे, दोन ते तीन गड्डी लसूण, दोन गड्डी घ्यायचा. त्याच्यामध्ये लसूण पण भाजायचा. एक ते दोन मूठ कोथिंबीर घ्यायची, भरपूर अशी कोथिंबीर घालायची, मीठ टाकायचं आणि ह्याचा खरडा बनवायचा आहे. ओबडधोबड बनवायचा आहे, जास्त बारीक वाटायचं नाही. हे बघा असे बिन पाण्याचं बरं का, पाणी वगैरे काही टाकायचं नाही. तो ह्या पिठामध्ये घालायचा खरडा. म्हणजे आपण किती तिखट आपल्याला हवे त्यानुसार आपण खरडा वापरू शकतो. तर मी इथं चार चमचे खरडा घेतलेला आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. तर तसंच इथं तीळ घेतलेला आहे, सफेद तीळ. तर सफेद तीळ टाकते मी एक चमचा. ओवा आहे ना, ओवा घालताना हातावरती थोडासा क्रॅश करायचा आणि नंतर घालायचा, म्हणजे छान ओव्याचा वास येतो. तर हे सगळं साहित्य आपण जे घातलेलं आहे ना ते छान पिठामध्ये असं पहिलं मिक्स करून घ्यायचं. पीठ छान असं चोळून घ्यायचं सगळीकडून, म्हणजे सगळीकडे लागलं पाहिजे मसाला. आणि त्याच्यानंतर पोहे खायचा चमचा असतो ना, ते दोन चमचे तेल टाकायचं, म्हणजे आपलं पीठ छान मळलं जातं. आणि थोडं थोडं पाणी घालून असं पिठाचा छान घट्टसर गोळा बनवायचा. जास्त पातळ पीठ नाही झालं पाहिजे आणि जास्त घट्ट पण नाही झालं पाहिजे. असं सैलसर छान असं पीठ करून मळून घ्यायचं आहे. पीठ झाकून एक अर्धा तास ठेवून द्यायचं, कपडा झाकायचा सुती. तर आता आपण धपाटे बनवायला घेऊयात. गॅसवरती तवा ठेवला आहे गरम होण्यासाठी. तर पिठाचा एक गोळा घेते. गोळा आपल्याला मोठे धपाटे बनवायचे असले तर थोडासा मोठा घ्यायचा, छोटे छोटे आपण जर धपाटे बनवणार असेल तर छोटा गोळा घेतला तरी चालेल. हे बघा मी असा मोठा गोळा घेतलेला आहे. आणि सुती कपडा घ्यायचा आणि कपड्यावरती पहिलं तर थोडं पाणी टाकायचं, पाणी शिंपडायचं असं, आणि त्याच्यावरती हा गोळा ठेवायचा आणि असा प्रेस करायचा बोटाने. धपाटे म्हणले की धपटूनच करायचे असतात धपाटे, थपटून असं म्हणतात. तर पाण्याचा हात घ्यायचा आणि पाण्याचा हातानेच आपल्याला हे धपाटे बनवायचे असतात.
पाण्याचा हात घेऊन असं प्रेस करायचं हे पीठ, म्हणजे पूर्ण पुढं पुढं जातंच. म्हणजे बघा, पाण्याचा हात घेऊनच आपल्याला हे धपाटे थापटून घ्यायचे आहेत. चव खूप छान लागते बरं का हे. आपण हे मुलांना टिफिनला पण देऊ शकतो आणि गरमागरम खायला लय एक नंबर लागतं, खूप छान लागतं गरमागरम, सुंदरच. तर ज्या ठिकाणी आपल्याला जाडसर असं वाटत आहे ना त्या ठिकाणी परत पाण्याचा हात घ्यायचा आणि असं प्रेस करायचं, म्हणजे थापटून घ्यायचं. आणि काटाला वगैरे असं थापटून थापटून घ्यायचं, म्हणजे जेवढं आपण थापटून घेला तेवढा आपला जे धपाटा आहे ना खूप छान बनतो. तर ह्या धपाट्याचं जे पीठ आहे ना ह्याच्यामध्ये जर आपण मेथीचे धपाटे पाहिजे असतील पराठे तर मेथी घालायची, किंवा पालकचे पाहिजे असले तर पालक घालायचं. मग मेथीचे पराठे किंवा पालकचे पराठे होतात. तर अशी बोटं घ्यायचं. आमच्याकडे काय करतात ना, बोटं अशी अशी बोटं उठवायची, म्हणजे ना काय माहीत नाही मला त्याच्या मागचं मिनिंग, पण आमच्या इकडं अशी बोटं उठवतात धपाट्यांवरती, म्हणून मी पण उठवलेले आहेत. तर छान असं आपला धपाटा बनवून रेडी झालेला आहे. तवा इकडं गरम झाला आहे. तव्याला थोडंसं तेल लावायचं आणि कपड्यासकट आपल्याला धपाटा आहे तो उचलायचा आणि असा तव्यामध्ये टाकायचा. कपड्यासकटच उचलून तव्यामध्ये टाकायचा. हे बघा, आणि कपडा एकदम अलगद निघतो कारण पाणी लावलेलं असतं आपण खाली कपड्याला, त्याच्यामुळे अलगद कपडा निघलेला आहे बघा, म्हणजे परफेक्ट धपाटा झाला आहे. तर तेल सोडायचं कडेने थोडं थोडं, आणि तेल सोडून झालं की एखादं झाकण घ्यायचं आणि झाकून द्यायचं. झाकेपर्यंत दुसरा पण आपण धपाटा बनवून घेऊया. छोटासा गोळा घेतलेला आहे मी, पाण्याचा हात घ्यायचा आणि परत थापून घ्यायचं. पण हो, धपाटे बनवताना प्रत्येक वेळी जो धपाटा आपण तव्यामध्ये शेकायला टाकल ना त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा आपण धपाटा बनवेल त्याच्या त्याच्या त्यावेळी कपड्यावरती पाणी टाकायचं, पाणी शिंपडायचं, नंतरच गोळा ठेवायचा त्याच्यावरती पिठाचा आणि मग धपाटे बनवाय घ्यायचे. असे बोटाच्या साहाय्याने आपण असं प्रेस करायचं, थापटायचे. बघा, दुसरा पण धपाटा रेडी झालेला आहे. तर आपण अशा पद्धतीने खूप सुंदर धपाटे होतात, अगदी कोणीही बनवू शकेल एवढी साधी सोपी रेसिपी आहे बरं का. परत बोटाच्या साहाय्याने असे गोल गोल हे करून घ्यायचे.
तुम्हाला म्हणजे असं आवडत नसेल केलेलं तरी चालेल, कारण आमच्याकडे करतात म्हणून मी केलेलं आहे. तर ताट काढलेलं आहे वरचं झाकण तव्यावरचं. तर आपला छान असा धपाटा शेकलेला आहे, पलटून टाकूया. वाव, खमंग खूप छान अशा पद्धतीने शेकून घ्यायचा खमंग. करपलेला वगैरे नाही बरं का, नाही तर म्हणसाल करपलाय म्हणून, तर अजिबात नाही. अशाच पद्धतीने शेकून घ्यायचा, छान भाजून घ्यायचा, दोन्ही साईडनं भाजायचा. कुठे कुठे आहे ना धपाटे आहे ना एकाच बाजूनं भाजतात, तर मी दोन्ही साईडनं भाजते बरं का. तर आपण पलटी करूया बघा, दोन्ही साईडनं छान असा धपाटा भाजलेला आहे. तर काढून घेऊया. चला तर मी आता पहिलाच धपाटा झालेला आहे, तो मी माझ्या मुलाला खायला देते. खमंग असा आपला धपाटा रेडी झालेला आहे. खूप सुंदर टेस्ट लागते बरं का. तर दुसरा बनवलेला धपाटा होता तो पण मी तव्यावरती टाकून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावायचं तव्याला आणि धपाटा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित कपडा निघतो बरं का धपाटा तव्यावरती टाकल्यानंतर. कडेनं थोडंसं तेल सोडायचं आणि ताट झाकायचं. बघा आपले गरमागरम धपाटे रेडी झालेले आहेत. खूप सुंदर लागतात आणि चव अशी खूप भारी चव लागते बरं का, एक नंबर चव लागते. अशा पद्धतीनं जरूर करून बघा, खूप मस्त आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे धपाटे बनवण्याची. तर धपाट्यांसोबत दही खाऊ शकतो आपण किंवा चवळ्याची उसळ असते ना ती पण खूप छान लागते. तर मी खरडा होता आणि थोडासा लोण्याचा गोळा ठेवला होता, तर माझ्या मुलाला ते आवडतं म्हणून मी त्याला ते दिलेलं खायला. तर तुम्ही पण अशा पद्धतीने धपाटे करून बघा, खूप सुरेख होतात. आणि खरंच जर व्हिडिओ आवडला असेल तर एक सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की धपाटे कसे झाले ते. तर आपण खाऊन पण बघूयात, हो की नाही, आपले धपाटे कसे झाले ते. वाव, खूप छान, एक नंबर आपले धपाटे झालेत बरं का. म्हणजे चव आहे ना खूप छान लागते आणि असं खुसखुशीत असे लागतात खाल्ल्यानंतर, तीळ वगैरे असे दाताखाली येते आणि खूप छान लागते, चव खूप छान आहे बरं का. तर अशा पद्धतीने जरूर करून बघा. चला तर मग बाय बाय.